नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण संत रोहिदास, जे भारतातील एकमेव असे संत ज्यांना सोळा नावाने ओळखले जाते, असे संत रोहिदास यांचा जीवन प्रवास, त्यांचे कार्य आणि त्यांची शिकवण काय होती याबद्दल माहिती जाणून घेणार. संत रोहिदास हे भारतातील एकमेव संत आहेत ज्यांना सोळा नावांनी ओळखलं जातं. त्यांचा जन्म उत्तर प्रदेशातील असला तरी त्यांचे सामाजिक कार्य उत्तर आणि दक्षिण भारतात पसरले होते. यामुळे त्यांना वेगळ्या वेगळ्या प्रांतांत वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखले जाते. उत्तर प्रदेशमध्ये रविदास, पंजाबमध्ये रैदास, बंगालीमध्ये रुईदास आणि महाराष्ट्रात रोहिदास किंवा काही भागात रोहितदास म्हणून ओळखलं जातं. संपूर्ण भारतात संत रोहिदासांचं अस्तित्व मिळतं तरीही त्यांच्या कार्याचा उचित गौरव अजूनही आपल्या राज्यकर्त्यांना करता आलेला नाही. संत रोहिदासांचे कार्य समजून घेतले तर लक्षात येईल की त्यांनी भेदाभेद आणि विषमता निर्मूलनाचा असा विचार मांडला होता की जो सर्व मानवजातीच्या कल्याणाचा होता. उत्तर प्रदेशातील काशीजवळ असलेल्या मांडूर गावात इसवी सन तेराशे शहात्तरला त्यांचा जन्म झाला. काही तज्ज्ञांच्या नुसार त्यांचा जन्म वाराणसीजवळ गोवर्धनपूर इथे झाला. रोहिदास यांनी रैदास रामायणात लिहिल्याप्रमाणे त्यांचा जन्म मांडूर इथेच झाला. माघ महिन्यातील पौर्णिमेला त्यांचा जन्मदिवस मानला जातो. यावर्षी सोळा फेब्रुवारीला संत रोहिदासांची जयंती असते. रोहिदासांची आई काळसी आणि वडील रघु यांच्या पोटी सूर्यासारखा तेजस्वी मुलगा झाला म्हणून रविदास नाव ठेवण्यात आले. रोहिदासांची आई रामभक्त होती. वडील व्यवसायाने चांभार होते. घरातील सात्विक वातावरणामुळे त्यांना अध्यात्माची आवड लागली. कीर्तन, प्रवचन आणि संतांच्या छायेखाली राहणे याची त्यांना आपसुकच सवय लागली. अध्यात्मासोबत चर्मकार कुळात जन्म झाल्याने चप्पलकाम करणे हे पण त्यांच्या आवडीचं काम होतं. रोहिदासांनी त्यांच्या कामाला कधीच कमी लेखलं नाही, म्हणूनच त्यांचं ते काम आवडीने करायचे. बालपणीच रोहिदासांच्या विचारांना आकार आला होता. त्यामुळे उच्च-नीच, जात, विषमता या गोष्टी रोहिदासांना खटकू लागल्या होत्या. समाजातील जातीवाद, उच्च-नीच, गरीब-श्रीमंती या प्रश्नांचे उत्तर शोधताना ते बेचैन होत असे. रोहिदास या गोष्टींवर त्यांचे हळूहळू विचार मांडू लागले. त्यांचे हे विचार आज मानव मुक्तीच्या मार्गाकडे जातात म्हणून संत रोहिदासांचे विचार आजच्या काळात खूप महत्त्वाचे आहेत.
वयाच्या तेराव्या वर्षी रोहिदास यांचा लोना नावाच्या मुलीशी विवाह झाला. पुढे त्यांना विजयदास हा नावाचा मुलगा झाला. रोहिदास गृहस्थ धर्मात होते पण त्यांनी स्वार्थ कधीच सोडला होता. हाताने चप्पल बनवत असताना मुखी रामनाम जप चालू असायचा. एखादा साधू संत पैसे नाही म्हणला तर रोहिदास फुकट चपलेचा जोड देऊन टाकायचे. त्यामुळे संसार आणि व्यवसाय दोन्ही उघड्यावर येतील अशी अवस्था झाली. रोहिदासांच्या वडिलांनी त्यांना घरातून काढून दिले. पण यामुळे रोहिदासांनी भक्तिमार्ग सोडला नाही. भक्तिमार्ग हा ईश्वराच्या थेट जवळ जातो म्हणून संत रोहिदासांच्या प्रत्येक वाक्यात ते थेट देवाशी संवाद करतात. रोहिदासांच्या प्रतिभेला ओळखून संत रामानंदांनी त्यांना शिष्य बनवलं. संत कबीर आणि रोहिदास हे समकालीन गुरुभाऊ होते. दोघांचेही गुरु रामानंद होते. स्वतः कबीरांनी संतन में रविदास अशी रोहिदासांना मान्यता दिली आहे. संत मीराबाई यांनी स्वतः त्यांच्या एका अभंगात रोहिदासांना गुरु मानत असल्याचे सांगितलं आहे. त्यावेळच्या सवर्ण समाजातील स्त्री रोहिदासांना गुरु मानते हीच खूप मोठी गोष्ट आहे. यावरून रोहिदासांचे नितार जात, धर्म यापलीकडे जाऊन सगळ्यांना आकर्षित करत होते. बहुतेक विद्वानांचा असा विश्वास आहे की रोहिदास शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक देवजी यांना भेटले. त्यांचा शीख धर्मग्रंथात आदर आहे आणि रविदासांच्या एक्केचाळीस कवितांचा शिखांच्या प्रमुख धर्मग्रंथ साहिबामध्ये समावेश आहे. या कविता त्यांच्या कल्पना आणि साहित्यिक कामात सर्वात जुने प्रमाणित स्रोत आहेत. रोहिदासांच्या जीवनाबद्दल आख्यायिका आणि कथांचा आणखी एक महत्त्वाचा स्रोत म्हणजे शीख परंपरेतील प्रेमलेखन म्हणजे प्रेमबोध. सोळाशे त्र्याण्णवमध्ये रविदास यांच्या मृत्यूनंतर दीडशे वर्षांहून अधिक काळ रचलेल्या या मजकुरामध्ये भारतीय धार्मिक परंपरेतील प्रमुख सतरा संतांपैकी एक म्हणून त्यांचा समावेश आहे. मन चंगा तो कठौती में गंगा. म्हणजे मन शुद्ध असेल आणि त्याला जातीवादाचा स्पर्श नसेल तर चांभाराच्या कुंडातही गंगाजलासारखं पावित्र्य दिसेल. रोहिदासांचा हा विचार कधीच जुना होणार नाही. यातून रोहिदासांच्या विचारांची व्यापकता किती होती याचा अंदाज घ्या. रोहिदास त्यांचे विचार हे दैनंदिन रोजच्या शब्दातून मांडायचे. त्यामुळे सामान्य लोकांना त्यांचे विचार पटायचे. याच कारणामुळे त्यांचे विचार उत्तर आणि दक्षिण दोन्ही भारतात सहज पोचले. विषमतेमुळे देशाचे नुकसान होत आहे. त्यामुळे रोहिदासांनी एकीचा संदेश दिला. रविदासांच्या विचारधारेत मनुष्य हा केंद्रबिंदू आहे. त्यामुळे कर्मकांडाला त्यांनी साफ नाकारले. रोहिदास आध्यात्मिक नक्कीच होते, पण कोणत्याही अंधश्रद्धेला ते बळी पडले नाहीत. त्यांनी स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि समाजात एकी निर्माण व्हावी हेच विचार त्यांनी आयुष्यभर मांडले.
शेवट रोहिदास म्हणतात, सर्व लहान मोठ्यांना अन्न, वस्त्र, निवारा समप्रमाणात मिळाला तर मी प्रसन्न होईल. संत रोहिदासांच्या स्वप्नातील आदर्श समाज ह्यांनी त्यांनी दोह्यातून मांडला आहे. भारतभर फिरून त्यांनी महान कार्य केल्यामुळे ते जाणले जातात. ते सुधारक संतांमध्ये अग्रणी होते. त्यांनी कुलभूषण कवी होते. तसेच तत्कालीन प्रचलित सामाजिक विद्वान होते. त्यांनी लक्षणीय योगदान केले. त्यांच्या गुरुग्रंथ साहिबमध्ये असलेल्या रचना आजही लोकप्रिय आहेत. रोहिदास इसवी सन पंधरा ते सोळाव्या शतकादरम्यान भक्ती चळवळीचे भारतीय रहस्यवादी कवी होते. रविदासांच्या भक्तिगीतांचा भक्ती चळवळीवर पंजाब, उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या प्रदेशात गुरु म्हणून कायमचा प्रभाव पडला आहे. ते कवी, संत, समाजसुधारक आणि आध्यात्मिक व्यक्तिमत्व होते. आता आपण पाहूया संत रोहिदासांचे साहित्यिक कामे. शिखांचा आदिग्रंथ आणि हिंदू योद्धा तपस्वी गटाचे पंचवाणी दादूपंथी हे रविदासांच्या साहित्यकृतींचे दोन प्राचीन साक्षात स्रोत आहेत. आदिग्रंथात रविदासांच्या चाळीस कवितांचा समावेश आहे. रविदासांच्या कवितेत द्वितीय किंवा तृतीय श्रेणी, असमान नागरिक, वैराग्याची आवश्यकता आणि खरा योगी अशा विषयांचा समावेश आहे. पीटर फ्राइडलँडर असे म्हणतात की रविदासांच्या मृत्यूनंतरही त्यांचे लिखाण भारतीय समाजात संघर्षाचे आहे. रविदासांचे जीवन विविध प्रकारच्या सामाजिक आणि आध्यात्मिक विषयांना अभिव्यक्त करण्याचे साधन देते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.